मंत्री महोदयांच्या उत्तरातच कबुली जबाब आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी ज्या घोषणा केल्या त्यामध्ये दुसरा कोणताही लाभ घेतलेला नसला पाहिजे अशी कंडिशन होती का होती तर ज्यांनी असा लाभ घेतला ते अधिक दोषी ठरतात आणि ते दोषी ठरत असतील तर त्यांचे पैसे परत घेण्यापुरतं हे मर्यादित प्रकरण राहणार नाही तर त्यांना अशी सिच्युएशन असताना मी दुसरीकडून लाभ पाचशे रुपयाचा घेतोय आणि तरी मी तुमच्याकडून पंधराशे मागितले आणि ती कंडिशन असेल तर त्या सगळ्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार काय असं व्हेरिफिकेशन न करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार काय आणि तिसरं म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काल परवा पेपरला मी काल वाचलं की लाडकी सून योजना चालू करायचं ठरवलेलं आहे बरोबर आहे लाडकी सून सुरक्षित सून सॉरी मी लाडकी आता काय का इलेक्शन असल्यामुळे लाडक काय करायची गरज नाही तर सुरक्षित सून अशा योजनेचा समावेश बरोबर आहे मी मी पाठिंबा आहे तुम्हाला तुम्हाला माझा कायम पाठिंबा आहे <laughs> प्रॉब्लेमच नाही त्यामुळं अशी नवी योजना करण्याच्या आधी अशा कंडिशन्स करा पण पहिला प्रश्न माझा जो आहे की ज्यांनी असा चुकीचे फायदे घेतले पुरुषांची नावं देऊन तुम्ही आता काय म्हणताय केवायसी करतोय केवायसी त्यांना अप्रूव्ह करण्याच्या आधीच तुम्ही करायला पाहिजे केवायसी आत्ता करायला लागला म्हणजे का तर तुम्हाला योजना जड जायला लागली तुम्हाला ही योजना कमी करायची आहे तुम्हाला खर्च कमी करायचा आहे त्यामुळे तुम्ही हुडकायला लागला की कुणी डुप्लिकेशन झाले कुणी जादा बेनिफिट घेतले आहेत कसे करायला लागले तुम्हाला हे ज्या कंडिशन्स आहेत त्या नंतर आठवलेल्या आहेत हे hey, मुक्तपणाने आता मान्य करा आणि आपण आता नक्की कोणतं धोरण स्वीकारणार आहात आणि या सर्वांवर तुम्ही गुन्हे दाखल करणार का याचं उत्तर दे